जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेच्या जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते संन्यास घेतल्याशिवाय राहणार नाही असं भाकीत शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी वर्तवलं.
भाजप शिवसेना महायुतीचा शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा विजयी संकल्प मेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार तानाजी सावंत बोलत होते. व्यासपीठावर भाजपचे राष्ट्रीय सदस्य रघुनाथ कुलकर्णी, महापौर शोभा बनशेट्टी, माजी महापौर किशोर देशपांडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, गणेश वानकर, पुरुषोत्तम बर्डे, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी, शिवसेनेचे शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले यांच्यासह भाजप शिवसेनेचे नगरसेवक नगरसेविका यांची उपस्थिती होती. तत्पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख युवराज चुंबळकर, उमेश रसाळकर, बी डी दिवाकर, नरेश घोरपडे, सागर कदम यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी सेनेचे आमदार तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. युवराज चुंबळकर यांना शिवसेनेच्या सोलापूर मध्य विधानसभा विभागाचं प्रमुखपद तर उमेश रसाळ यांना संघटक पद देण्यात आलं. राज ठाकरे यांच्या सभेला होणाऱ्या गर्दीचं मतात रूपांतर होत नाही याचा अनुभव आल्यानं आपण शिवसेनेत प्रवेश केल्याचं युवराज चुंबळकर यांनी सांगितलं.
आम्ही अभिमानाने सांगू शकतो की गेली पाच वर्षात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आम्ही चांगल्या परिस्थितीत एकदम छोटं रोपटं लावलेलं त्याचा वटवृक्ष करण्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा, आमच्या ग्रुपच्या सिंहाचा वाटा आहे. परंतु हे सगळं करत असताना सर आपणास माहित आहे पक्षामध्ये गर्दी खूप होते पण त्याचं मतात रूपांतर होत नाही. आमचे राजसाहेब सुद्धा हे म्हणतात, त्याचं कारण अद्याप कळालं नाही, गुलदस्त्यात आहे. अनंत अडचणीला आमचे सगळे पदाधिकारी तोंड देत होते, कंटाळून गेले. दीड वर्ष वाट बघितली सर, दीड वर्ष वाट बघून सुद्धा कुठल्याच प्रकारची प्रगती होत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही एकही नगरसेवक निवडून आणू शकत नाही. एवढी मोठी टीम असून हे आमचं अपयश आहे. आम्ही तेव्हाही मान्य केलं, आजही मान्य करतो. आज माझ्यावर दिलेल्या जबाबदारीला निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या सहकार्यातून होणार आहे. आपण सर्वजण माझ्याबरोबर आहात.
उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना लाखोंच्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन आमदार तानाजी सावंत यांनी केलं.
ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरत असताना आपण बघतोय समोरच्या पक्षाचे पाच वर्षा पाचच वर्ष झाली फक्त यांना सत्तेतनं बाजूला झाले. पाण्यातनं मासा काढायला नंतर जसा तडफडतो अशी अवस्था पाच वर्षातच ह्यांची झालेली आहे. माझ्या आपला तर परिवार आहेच एनडीएचा, याच्याशिवाय सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे आमच्या एनडीएच्या बाहेर आहेत, ह्यांना सुद्धा जाहीर आवाहन करतो, कशाला आपलं मत वाया घालवता? विजयी उमेदवाराच्या पारड्यात मतदान करावं, त्याचे एक समाधान मिळेल. आणि म्हणून जाता जाता मी परत आपल्याला नम्र आवाहन करतो की देशामध्ये नरेंद्रभाई मोदीजींनी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी ज्या पद्धतीची कामं केलेली आहेत, जे अजून होणार आहेत, एकोणीस ते चोवीस ह्यामध्ये जे कामाचा शेवटचा आकडा मिळेल, त्याच्यानंतर मला वाटतं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेते संन्यास घेतल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं भाकीत करतो.
यावेळी बोलताना भाजपचे राष्ट्रीय सदस्य रघुनाथ कुलकर्णी म्हणाले की फिर एक बार मोदी सरकारचा नारा आम्ही दिला आहे, त्याला मतदारांनी साथ द्यावी.
ही निवडणूक केवळ सेना भाजपसाठी महत्वाची नाही आहे, तर ही निवडणूक भारत देशासाठी महत्वाची आहे, भारत देशाच्या सुरक्षेसाठी महत्वाची आहे आणि म्हणून आम्हाला ही निवडणूक जिंकायची आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, आम्ही जे उमेदवार दिले आहेत ते शिकलेले आहेत, पीएचडी झालेले आहेत. जय सिद्धेश्वर स्वामी महाराज, मला पूर्ण खात्री आहे आज ज्या पद्धतीने आमच्या उमेदवाराचं स्वागत सेना भाजपचे तर कार्यकर्ते करतायत, पण मतदार येत आहेत त्यांना पाहायला, त्यांच्याशी चर्चा करतायत, ते मतदारांशी बोलतायत आणि मला निश्चित खात्री आहे हा सोलापूर हा विक्रम करणारा सोलापूरचा मतदार आहे की उद्यापासून इथून आपला मेळावा संपला की सेना भाजपचे कार्यकर्ते वाजत गाजत जल जल्लोषा जय भवानी जय शिवाजी म्हणत या जय सिद्धेश्वर महाराजला विजयी करायला पादक्रमण करणार आहे, अशा प्रकारचा विश्वास मला मी आपल्याबद्दल व्यक्त करतो.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर जोरदार टीका केली.
वायान मतदारसंघाची जर माहिती घेतली तर तिथं सत्तर टक्के मुस्लिम समाज आहे आणि मॅक्झिमम जे सिरियाला I S I एसच्या टेररिझम ट्रेनिंगच्या ज्यासाठी जे गेलेले लोक आहेत ते मॅक्झिमम ह्या मतदारसंघातले आहेत आणि म्हणून या मतदारसंघातनं आपली सीट निघावी यासाठी हा कलम त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजे मी निवडून येण्यासाठी देशाचं वाटोळं जरी झालं, देशाचे तुकडे जरी झाले तरी चालतील, पण आमचं राजकारण आणि आमचं सीट शाबूत राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा काँग्रेसच्या प्रमुख नेत्याकडून जर होत असेल तर मला आपण विचार करण्याची गरज आहे की यांना देशप्रेम किती आहे आणि देश वाचवण्यासाठी त्यांचा किती हे आहे.
प्रास्ताविक हेमंत पिंगळे यांनी केलं.
मी थोडक्यात एवढं सांगेन की शहर मध्यमध्ये साधारण तीनशे तीन बूथ आहेत.
आपल्याला देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. जर पंतप्रधान नरेंद्र मोदी जर व्हायचे असतील तर आपल्या सोलापूर शहरातनं, आपल्या सोलापूर जिल्ह्यामधनं लोकसभेचा उमेदवार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज हे निवडून आले पाहिजे. आपल्याला दिलेलं काम या लोकसभे मध्यच्या विधानसभेमध्ये, मग ते बूथ मधलं असेल, पदयात्रेत असेल किंवा प्रचारात असेल, जे जे आपल्याला काम देईल आपल्या नेतृत्वाकडनं ते आपल्याला काम करायचं आहे. आणि आपण या विजय संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं एकच संकल्प संकल्प करायचा आहे की शहर मध्यमधून आपल्याला जास्तीत जास्त डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराजांना लीड द्यायचा आहे.
हा मेळावा यशस्वी करण्यासाठी भाजप, सेना, युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. आभार नगरसेवक नागेश वल्याळ यांनी मानले.